छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या शासकीय पट्टेवाटप कार्यक्रमाचा भव्य शुभारंभ आज शनिवार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ब्रह्मपुरी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पार पडलाय. या प्रसंगी चिरमुरचे आमदार बंटी उर्फ कीर्तिकुमार भांगडिया, माजी आमदार अतुल देशकर, नामदेवराव उसेंडी, जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, अप्पर जिल्हाधिकारी पर्वणी पाटील, तहसीलदार सतीश मासाळ तसेच विविध राजकीय, प्रशासकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात महसूल मंत्री बावनकुळे यांनी पट्टाधारक शेतकऱ्यांना प्रमाणपत्रांचे वितरण केले. तसेच सबसिडीवर ट्रॅक्टर, हार्वेस्टर आणि धान कटाई यंत्रणाचे वाटप करून शेतकऱ्यांच्या विकासासाठी नवी दिशा दिली. या उपक्रमामुळे ब्रह्मपुरी आणि नागभीड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अनेक शेतकरी बांधव, पोलीस पाटील आणि नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
त्यांनी या ठिकाणी चुना मारला, रस्त्या मारला, विकून टाकले. आमच्या रईसच्यानी रजिस्ट्री करून टाकली. त्यांनी पाहिलं नाही खरा आहे का खोटा आहे, एने आहे का टीपी आहे, टीपी आहे का एने आहे, एने आहे का टीपी आहे, काहीच पाहिलं नाही, करून टाकले. पण आता काळजी करू नका, आपल्या सरकारने निर्णय घेतला पंधरा दहा दोन हजार चोवीस. किती तारीख? किती तारीख सांगितली मी? पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी ज्याने ज्याने ज्या ज्या लेआउटमध्ये जसं जसं घर घेतलं असेल, जसा असा प्लॉट घेतला असेल, हे सर्व घरं कायदेशीर करण्याचा निर्णय आता आपण या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेणार आहोत. खरं तर सर्वांचे घर कायदेशीर करण्याचा, जेवढ्या लेआउटमध्ये घरं आहेत, ज्याचे एने झालं नाही, टीपी झालं नाही, त्यांच्याही त्या ठिकाणी रेग्युलाइज करण्याचा निर्णय आपण घेतो आहे. हा निर्णय एक कोटी लोकांना फायदा देणारा निर्णय आहे. एक कोटी लोकांच्या खऱ्या अर्थाने रजिस्ट्र्या बंद झाल्या होत्या. तर ज्यांनी रजिस्ट्र्या केल्या त्याला डबल रजिस्ट्री होत नाही आणि म्हणून डीम रेग्युलेशन म्हणजे तुम्हाला मानव आपण त्या ठिकाणी घरं मानव पद्धतीने कायदेशीर करण्याचा निर्णय, डीम रेग्युलेशन करण्याचा निर्णय आपण करतो आहे. आणि त्यामुळं एक आठ दहा दिवसामध्ये शासन निर्णय येईल. आमच्या एसडीओ, तहसीलदार, मुद्रांक अधिकाऱ्यांनी, आमच्या एस एल आरनी तातडीनं या कायद्याची अंमलबजावणी करायची. आम्ही कायदा आणतो सभागृहामध्ये. आता अध्यादेश निघण्याकरता आम्ही दिला आहे. अध्यादेश निघेल, अध्यादेश निघाल्यावर मग कायदा येईल. पण आता अध्यादेश निघाल्याबरोबर या आठवड्यामध्ये तुम्हाला आता आपले घर कायदेशीर करण्याकरता या ठिकाणी संधी मिळालेली आहे, ती कायदेशीर करण्याचा निर्णय आपण करतोय.